नमस्कार, मी स्नेहल, गृहिणी कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपण लहानपणी खूप आवडीने खाल्लेले जे पदार्थ आहे तर ते आपल्या मुलांनी खाल्ले तर किती छान होईल ना, की आजकाल मुलांना जास्त करून मॅगी, पास्ता, पिझ्झा अशा गोष्टी फार आवडतात. तर असं थोडंसं जंक फूड खाण्यापेक्षा जर एखाद वेळेला त्यांना अशी अशी गोष्ट करून दिली की ती हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे आणि पटकन झटपट होणारी आहे, तर संध्याकाळच्या भुकेला एक छान ऑप्शन आहे. तर चला बघूया रेसिपी आजची. तर आता इथे मी काही पोळ्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहे. जर आपण मुलांसाठी इव्हिनिंग स्नॅक्समध्ये काहीतरी बनवतो आहे तर आपण सकाळच्या पोळ्या यूज करायच्या आणि किंवा आपण जर रात्रीच्या पोळ्या यूज करून सकाळी नाश्त्यासाठी जरी बनवला तरी एक खूप छान ऑप्शन आहे. तर पोळ्या व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्यायच्या. आता यात आपण घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे मी ना थोडेसे पापड घेतलेले आहे. हे दोन पापड रोस्ट करून घेतले, याला भाजून घेतलेलं आहे. कम्प्लिटली ऑप्शनल आहे, जर आपल्याला काही लोकांना पापड नसतो खायचा तर पापड नाही टाकला तरी चालेल, पण एक थोडंसं क्रंचीनेस येतं त्याच्यामुळे मी पापड थोडेसे भाजून त्याला चुरून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आता यात आपण याच्यामध्ये तिखट घालून घेऊया. तिखटऐवजी तुम्ही मिरची पण घालू शकता. मिरचीचे छान असे बारीक तुकडे करून आपण त्यात घालू शकतो. आता यात घालूया आपण थोडंसं काळं मीठ, त्यानंतर थोडंसं साधं मीठ घालूया. त्यानंतर आपण यात घालूया साखर. मी यात लिंबू पिळणार आहे त्याच्यामुळे मी साखर घालते. साखर जर नसेल आवडत तर साखर नाही घातली तरी चालेल. आता मी यात थोडेसे शेंगदाणे घालून घेणार आहे. याला छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आता लिंबू पिळून घेऊया आपण. थोडासा चाट मसाला घालूया. आता आपण घालूया छान याच्यावर कोथिंबीर.
आता आपल्याला यावर थोडंसं शेंगदाण्याचं तेल घालायचं आहे. फोडणी करून घातलं तरी चालेल, पण मला हे असं कच्चं शेंगदाण्याचं तेल खूप छान वाटतं, याचा एक असा मस्त फ्लेवर येतो.
आणि आता याला करायचं मस्त हाताने मिक्स. हाताने मिक्स करायची जे काही मजा आहे आणि त्याची जी टेस्ट येते ना ती कशातच नाही. हाताने असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आणि बढिया याच्यावर ताव मारायचा.
आता आपण आपल्या या साध्या सोप्या पदार्थाचं एक छानसं प्लेटिंग करूया. प्लेटिंग केल्याशिवाय मज्जा नाही, तर बढियापैकी प्लेटिंग करायचं. यावर आता थोडंसं असं फरसाण, बारीक शेव पण छान लागते, पण आता बारीक शेव अवेलेबल नव्हती तर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी थोडंसं फरसाण टाकून घेतलं आणि छान हिरवीगार कोथिंबीर. आणि यासोबत मस्त घरचं केलेलं आंब्याचं लोणचं, हे गूळ घालून केलेलं लोणचं आहे, तर एकदम बढिया लागतं याच्यासोबत. तर यासोबत असं छान लोणचं आणि हा आपला कुस्करा. तर ही होती आजची रेसिपी. तर तुमची आई लहानपणी तुम्हाला असं काही काही छान असं ट्रॅडिशनल पदार्थ बनवून देत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही असे कुठले कुठले पदार्थ खायचे की जे आजकालच्या मुलांना नाही माहिती आहे, पण ते तेव्हा आपण खूप आवडीने खायचो. तर परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि स सबस्क्राईब करा. Thank you and have a nice day. Bye.